Welcome to my YouTube channel Ekakshi M P S C. आज आपण कृष्णा नदी खोऱ्यातील काठावरील शहरं बघणार आहोत. तर पहिली नदी आहे कृष्णा नदी. तर कृष्णा नदीच्या काठावर असणारी शहरं आहेत कराड, वाई, सांगली, औदुंबर, नरसोबाची वाडी. कराड आणि वाई कुठे आहे? सातारा जिल्ह्यात आहे. कृष्णा नदीकाठी असणारे कराड, वाई, सांगली, औदुंबर, नरसोबाची वाडी. याच्यासाठी ट्रिक नाही आहे, हे लक्षात ठेवा तसंच आणि राहतं पण लक्षात. नंतरची नदी आहे दूधगंगा नदी. दूधगंगा नदीच्या काठावर असणारं शहर आहे कागल, जे कोल्हापूर जिल्ह्यात आहे. त्याच्यासाठी ट्रिक अशी बनवली आहे, कृष्णाला दुधाचा काला आवडतो, कृष्णाला दुधाचा काला आवडतो. कृष्णाला वरून कृष्णा नदी खोऱ्यातील शहर किंवा काठावरील वरील शहर, दुधाचा वरून दूधगंगा नदी, कालावरून कागल शहर. ठीक आहे. पुढची नदी आहे बाणगंगा नदी. त्याच्या काठावर असणारं शहर आहे फलटण, जे सातारा जिल्ह्यात आहे. तर याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची, तर लहान असताना आपण चिंच किंवा अजून काही फळं पाडताना कसे दगड मारतो आणि दगडाने मारून मग ते आपण फळ पाडण्याचा प्रयत्न करायचो. ठीक आहे. तर इथे आपण काय इमॅजिन करायचं, आपण बाण मारणार आहे किंवा बाणाने फळ पाडायचं आहे. हां, तर मग बाणगंगा नदीच्या काठावर असणारं शहर आहे फलटण, जे सातारा जिल्ह्यात आहे. त्याच्यावरची ट्रिक काय आहे, बाणाने फळ पाडले, बाणाने फळ पाडले. आता बाणाने वरून बाणगंगा नदी आणि फळ, फळाला हिंदीमध्ये आपण फल म्हणतो, फल, बाणाने फळ पाडले, अशा पद्धतीने बाणगंगा नदीसाठी लक्षात ठेवायचं. नंतरची नदी आहे मानगंगा नदी. त्याच्या काठावर असणारं शहर आहे दहिवडी, जिल्हा आहे सातारा. आता याच्यावरची ट्रिक कशी लक्षात ठेवायची की दहीहंडीमध्ये सगळ्यात जास्त मान कशाचा असतो, दह्याचा असतो. आपण दहीहंडी फोडतो, अशा पद्धतीने आपण लक्षात ठेवायचं. मग इथे मी ट्रिक काय बनवली आहे, दहीहंडीमध्ये दह्याचा मान, दहीहंडीमध्ये दह्याचा मान. मग मान कशाचा, दह्याचा. हां, मानवरून मानगंगा नदी, दह्याचा वरून दहिवडी सातारा जिल्ह्यातलं. नंतर पंचगंगा नदीकाठी असणारे शहर कोल्हापूर, इचलकरंजी, पुरंदवड. हां, हे तर माहितीच आहे सगळ्यांना. पंचगंगा नदी ही कोल्हापूरमधली महत्त्वाची नदी आहे, त्यामुळे हे सगळ्यांना माहिती असेल. पंचगंगा नदीकाठी असणारे शहर कोल्हापूर, इचलकरंजी, पुरंदवड. नंतर भोगावती नदीकाठी असणारं शहर आहे राधानगरी, कोल्हापूर जिल्ह्यातलं, हे पण सर्व परिचित आहे. नंतर हिरण्यकेशी नदीकाठी असणारं शहर आहे गडहिंग्लज, जे कोल्हापूर जिल्ह्यात आहे. त्याच्यावरची ट्रिक अशी आहे, हिरणीने गड जिंकला, हिरणीने वरून हिरण्यकेशी आणि गडवरून गडहिंग्लज हे शहर. नंतर येरळा नदीकाठी असणारं शहर आहे वडूज, इन ब्रॅकेट खटाव, जिल्हा आहे सातारा. ठीक आहे. आता याच्यासाठी मी ट्रिक काय बनवली नाही आहे, म्हणजे मला न नेमकी सुचली नाही की काय बनवू, म्हणून सध्या तरी प्रयत्न करा लक्षात ठेवण्याचा. समजा आठवली तर मी सेपरेट व्हिडिओ बनवून टाकेल. येरळा नदीकाठी असणारं शहर आहे वडूज, खटाव, सातारा. नंतर वेण्णा, वेण्णा नदीकाठी असणारं शहर आहे मेढे इन ब्रॅकेट जावळी, जिल्हा आहे सातारा. आता हे कसं लक्षात ठेवायचं, मी यापूर्वी पण सांगितलं आहे. वेण्णासाठी मी काय ट्रिक बनवली आहे, वेणी. आता मेढे, मेढेवरून आपण त्याचा अर्थ घ्यायचा मध्ये आणि जावळीचं घ्यायचं जाळं. वेणीमध्ये काय आहे, जाळं आहे. वेणीमध्ये जाळं अडकलं आहे. वेणी फॉर वेण्णा, मध्ये म्हणजे मेढे घ्यायचं आणि जाळं फॉर जावळी घ्यायचं. ठीक आहे. आता मला तुम्हाला मॅपमध्ये काही काही तालुके दाखवून द्यायचे आहेत. हे बघा, सातारा जिल्हा दिसतोय तुम्हाला. हे बघा सातारा. हां, साताऱ्यामध्येच बघा फलटण आहे, बघून घ्यायचे लगेच फलटण. नंतर दहिवडी. हां, दहिवडी. आता मी तुम्हाला दहिवडी, एक मिनिट, मानगंगा नदीकाठी असणारं शहर आहे दहिवडी, जे सातारा जिल्ह्यात आहे. हे बघा, दहिवडी हा जो तालुका आहे त्याच्यात लिहिलेलं आहे ऑलरेडी मान असं. हां, मान. नंतर इथे पण आपण येरळा नदीचं काय वापरलं आहे, येरळा नदीसाठी त्याच्या क काठावर असणारं शहर वडूज इन ब्रॅकेट खटाव. तर हे बघा, इथे पण लक्षात ठेवा, खटाव इन ब्रॅकेट वडूज. हां, हे मी कशासाठी दाखवतीये की याच्यावरून आहे ना आपल्याला लगेच कोणत्या जिल्ह्यात कोणते तालुके आहेत हे पण पाठ होऊन जातं लगेच. त्याच्यासाठी मी तुम्हाला हे सगळे दाखवतीये. अजून एक मिनिट थांबा. हे बघा, मेढे, मेढे दिसतंय, इन ब्रॅकेट जावळी लिहिलेलं आहे. हां, मी त्याच्यावर काय ट्रिक बनवली, वेणीमध्ये जाळं, वेण्णा नदीच्या काठी मेढे इन ब्रॅकेट जावळी कुठे आहे, सातारामध्ये. ठीक आहे. अजून हे बघा, इथे वाई आहे, दिसतंय वाई. नंतर फलटण, दहिवडी, खटाव, इथे कराड. जे जे मी सांगितले ते सगळे याच्यात, सॉरी दिसत नव्हतं वाटतं तुम्हाला, एकदा तुम्ही पण स्वतः नीट बघून घ्या, मला इथे दाखवायला जरी प्रॉब्लेम येत असेल तर. पण थोडक्यात मतितार्थ असा आहे की आपण जेव्हा ह्या पद्धतीने कोणतं ठिकाण कोणत्या जिल्ह्यात आहे किंवा या पद्धतीने जेव्हा सर्च ऑपरेशन राबवतो ना, तेव्हा आपल्याला बऱ्याच गोष्टी पुढे पुढे समजत जातात आणि एकातून दुसरी गोष्ट उलगडत जाते, सापडत जाते आणि मग अशा पद्धतीने आपलं पाठांतर सोपं सोपं होत जातं. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. धन्यवाद.